नमस्कार, कसे आहात सर्वांना? सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदी आणि सुखदायी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर मी हे वुडनचा स्टँड बनवून घेतलेले आहे. जो कार्पेंटर असतो त्याच्याकडून बनवून घेतले. मी ऑनलाईन पाहिले होते तर पितळाचे होते, पण त्याला कसं स्वच्छ करणे, घासायला ते खूप त्रास होतो. त्यापेक्षा मला असं वाटले की हे वुडनचं बनवलेले खूप छान राहील. तर मी त्याला बनवून घेतले आणि स्वतः घरी कलर करून घेतले. मी ॲक्रॅलिक कलर दिलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर करून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता हा स्टँड किती खूप छान दिसतोय. ह्याच्यावर दिव्य ठेवल्यानंतर पूजेच्या ठिकाणी हा स्टँड खूप उपयोगी पडतो. नंतर मी त्याला छान लुक येण्यासाठी मी मिरर लावले. मी रांगोळीच काढणार होते, पण आपल्याला एकसारखी डिझाईन येत नाही, कुठे छोटे मोठे होत असतात, म्हणून मी ते रांगोळी न काढता मी बाजूने पांढरा कलर दिलेले आहे. सगळीकडे लाल कलर देऊन वार्निश फिरून घेतले. कलर वाळल्यानंतर पांढरा कलर लावून नंतर आवडीनुसार हे मिरर लावून घ्यायले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही कलर करू शकता. आणि मी हे स्टँड गणपती पूजनमध्ये वापरणार आहे. तर तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण पहा. गणपतीचा व्हिडिओ जेव्हा येईल हा स्टँड कसा वाटतो ते नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि हा स्टँड दिवे लावल्यानंतर खूप सुंदर दिसतो. मी असं ठरवले, गणपती पूजनमध्ये दोन्ही साईडला एक एक स्टँड ठेवून त्यावर दिवे सजवून दिवे लावावे. पण पाहू, दोन्ही स्टँडला सेम मिरर लावलेले आहे, म्हणजे दोन्ही बाजूला लावायला खूप छान वाटतात. त्यासाठी माझ्याकडे हे छोटे छोटे मिरर होते, तर मी हे मिरर लावून घेतले. तुम्हाला पण हा स्टँड आवडला तर तुम्ही घरच्या घरी हा कार्पेंटरकडून बनवून घेऊन आपल्या आवडीनुसार कलर देऊ शकता. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. श्री स्वामी समर्थ.